त्याला झोपू दे. तुला झोपायचं नाही राहत म्हणजे कोणाला झोपायचं नाही राहत का? तुला लागत आहे उड्या मारायला. हा, तू झोपलाय ना शांत, मग उठवायची गरज आहे का? हा, त्याला थंडी वाजतीये, पांघरून द्यायचं बब्बूला. झोपा. अशी दादूला पांघरून द्यायचं, झोप. निस्ती वळवळ, निस्ती वळवळ, शांत नाही बसताय. तिकडं बी चिनू मस्त बसली तिच्या तिच्या घरात, तिथं जाऊन तिच्यावर दादागिरी करते. ती खुर्चीवर मस्त शांत झोपेल म्हणजे बसेल होती तिची तिची, आणि ही गेली आणि तिला चावून चुवून मस्त त्या म्हणजे बसू नाही द्यायचं ना तिला, मग तिला चावायचं चुवायचं आणि दिली खुर्चीवरून खाली पाडून. ती बिचारी नाव नाही घेते, हिला लय मस्ती हिला. ही एवढी एवढीच आहे पण सगळ्यांसंग, हा आमच्या संग पण आणि त्यांच्या संग पण निस्ती मस्ती लागती या चुटकीला. हा, हातपाय निसते वळ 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 वळच करा त्या. हा हा, टोले देऊ का? एवढी काय मस्ती आहे तुला? नकटी हे नकटी नकटी मस्तीखोर नकटी. हा, झोपू दे त्यांना, तुला तर नाही लागत झोप. झोळीत टाकली नाही, झोळीतून उडी मारून खाली आली. हे बघा अशी नाटकी, नुसती नाटकी नाटकी. नाही नकटवाडा आहे माझा, नकटवाडा है ना. आता तिकडं जायचं चिनूला त्रास द्यायला. माझ्या चिनूला त्रास नाही द्यायचा तो, नाही तर सटकावून काढेल तुला मी, समजला का? देशील का आमच्या चिनूला त्रास? द्यायचं नाही. हा, तू बी झोपून जा आता, चलो झोपा. गाई गाई वासरू झोपी जाई, हे गोड गोड वासरू झोपी जाई. असं केल्यावर कसे डोळे लागते, लगेच डोळे लागते नकटूची. असे टोले द्यावा नकटूला. ही नकटू बाई लय आगाव नकटू आहे. बबू त्याचा त्याचा येतो, खातो पेतो, मस्त झोपतो, त्याचं तर टेन्शनच नाही. फक्त खाऊस तर म्याव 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 करल. आणि आमची चिनू तर लयच गरीब आहे, तिला भूक लागली तरी म्याव नाही चाव नाही काहीच नाही. तसा हा एवढा एवढा किडा आहे पण लय आगाव. असा कसा आगाव, भूक लागल्यावर सर्व घर इथं काही आहे का तिथं काही आहे का, सर्व घर चापलं, काही खायला पडेल आहे का? हा आगाव कांडी छटाकी, एवढी एवढी छटाकी आहे. का पडलं?
का पडला म्हणा, का पडला? येऊ का येऊ? हा, बाबूकडं लय लक्ष तिचं, त्याला उठवायला आहे ना. तो नाही करत कोणा संग मस्ती. तू उठवलं तरी त्याला नाही नागट मस्ती. जा आता तू, जा जा तिकडं खेळ जा. खूपच आग खावी. आता गरका देऊन अजून ती इकडंच येणार. तेव्हा आता चाफलू राहिले, इकडं काही पडेल आहे का, तिकडं पडेल आहे का? <clears throat> काय नाही, चल इकडे माऊ.